ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मंडलनामा क्रमशः 30. अंतुले झाले निरुत्तर. अलिबाग शेजारी असलेल्या रेवदंडा येथे भंडारी समाजाचे एक कार्यकर्ते राहत होते. त्यांनी मला सांगितले की माजी मुख्यमंत्री व काँग्रेसचे खासदार अब्दुल रहमान अंतुले यांना मुस्लिम ओबीसींबद्दल सांगा, ते काहीतरी करतील. मी समाजाच्या भल्यासाठी कोणालाही भेटायला तयार असायचो. त्या कार्यकर्त्यांचा एके दिवशी निरोप आला. अलिबागला DPDCची मीटिंग आहे, तेथे अंतुले येणार आहेत. येथे जास्त गर्दी नसते, त्यांना भेटता येईल. त्यावेळी झुबेदा तांडेल नावाची एक महिला DPDCची सदस्य होती. तांडेल मुस्लिम ओबीसीत येत होत्या. भंडारी समाजात त्या कार्यकर्त्यांची तांडेल यांच्यासोबत ओळख होती. मी त्या कार्यकर्त्याच्या सूचनेनुसार मीटिंगच्या आदल्या दिवशी रेवदंड्याला पोहोचलो. रात्री तेथेच मुक्काम करून सकाळी लवकर झुबेदा तांडेल यांच्या घरी गेलो. त्यांना मुस्लिम ओबीसींबद्दल माहिती दिली व अंतुले यांची भेट घालून देण्याची विनंती केली. झुबेदा यांना त्यांचा समावेश ओबीसीमध्ये होतो याची माहिती नव्हती. त्यांनी मीटिंग हॉलजवळ येण्याचं सांगून अंतुले यांना निरोप देईन असं सांगितलं. आम्ही बैठक सुरू करण्याच्या आधीच हॉलजवळ पोहोचलो. मीटिंग सुरू होण्याआधी तांडेल यांनी अंतुले यांना शब्बीर अन्सारी आपली भेट घेऊन मुस्लिम ओबीसींबद्दल काही सांगणार आहेत असं सांगितलं. त्यावर आश्चर्यचकित झालेल्या अंतुले यांनी मला भेटण्यास नकार दिला. एकदा भेटण्यास काय हरकत आहे असं तांडेल म्हणताच अंतुले यांचा पारा एकदम चढला. त्यांनी मुस्लिम ओबीसी वगैरे काही नसते असं म्हणत पुन्हा नकार दिला. मी हॉलबाहेरच होतो. हे संभाषण माझ्या कानावर पडलं. मी चटकन हॉलमध्ये शिरलो. मीटिंग अजून सुरू व्हायची होती. मी अंतुले यांना म्हणालो, मुस्लिम समाजात अनेक लोक गरीब आहेत. व्यवसायाच्या आधारावर ओबीसीमध्ये समावेश होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत. एव्हाना हॉलमध्ये प्रशासकीय अधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, DPDCचे सदस्य, पत्रकार जमले. मीटिंग सुरू झालेली नव्हती. माझे वाक्य ऐकताच आधीच पारा चढलेले अंतुले एकदम संतापले. मी तुमचे काही ऐकणार नाही. मुसलमानात जाती नाहीत. ओबीसी वगैरे काही नसते. सर्व मुसलमान एकसमान असतात. तुम्ही बाहेर व्हा. ओबीसींबद्दल काँग्रेसची भूमिका जगजाहीर होती. अंतुले पक्के काँग्रेसी. काँग्रेसमुळेच कलम 340ची अंमलबजावणी रखडली होती. त्यामुळे मला अंतुले यांची भूमिका अपेक्षित होती. परंतु अंतुलेंना माझे म्हणणे पटवून द्यायचे होते. मी बोलणे सुरूच ठेवले. त्यामुळे त्यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांना मला हॉलबाहेर काढण्यास सांगितले. बैठकीत जिल्हाधिकारी सुद्धा होते. त्यांनी पोलिसांना बोलावले. तोपर्यंत मी DPDCच्या सदस्य जुबेदा तांडेल या ओबीसी असल्याचं सांगितलं. पण अंतुले यांना ते पटत नव्हतं. एव्हाना पोलीस हॉलमध्ये दाखल झाले व तेथील वातावरण एकदम तापलं. मला त्यावेळी कसं काय सुचले माहीत नाही. मी एकदम म्हणालो, मुस्लिमात सर्व समान आहेत, उच्चनीच काही नाही, तर मग तुमची मुलगी या तांडेलच्या मुलाला देता का? हे ऐकताच आधीच संतापलेल्या अंतुले यांच्या अंगाचा तिळपापड झाला. अंतुलेंचा राग रंग ओळखून पोलिसांनी माझी बखोटी धरून हॉलबाहेर आणलं. याचा सविस्तर वृत्तांत दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र टाइम्समध्ये छापून आला. या बातमीमुळेही मुस्लिम ओबीसी चळवळीची चर्चा झाली. त्यामुळे कोकणात मुसलमानातील तांडेल व दलित यांच्या सामाजिक दर्जात फार फरक नव्हता.